अंबिका माता मंदिर परिसर सुशोभी सुशोभीकरण भूमिपूजन समारंभाकरता अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसेसाहेब यांचा उद्या गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे भूमिपूजन समारंभाकरता नगर जिल्ह्यामध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनाकरता गणोरे या ठिकाणी त्यांचा दौरा निश्चित झाला असून या दौऱ्याची माहिती देताना प्रवीण मालुंजकर.
सर्वांना जय महाराष्ट्र, सुप्रभात. उद्या दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत अंबिका माता देवस्थान ट्रस्ट गणोरे या ठिकाणी आपण जर जो निधी आहे मारुती मेंगा साहेब आपले लोकनेते यांच्या मार्फत जो आपण निधी उपलब्ध केला आहे, साधारणतः नाही म्हटलं तर तीस लाखापर्यंत आपण जो निधी उपलब्ध केलेला आहे. त्याचप्रमाणे ट्रान्सफॉर्मर जे आहे वार्ड क्रमांक चार मध्ये आपल्याला ट्रान्सफॉर्मर डीपी बसवण्याचं काम जे आहे त्यालाही साधारणतः तीन ते साडेतीन लाखापर्यंतचा निधी आपल्याला मारुती मेंगा साहेब यांच्या मार्फत उपलब्ध झालेला आहे. आणि असंच आपल्याला लोकार्पण सोहळा म्हटलं किंवा जे भूमिपूजन सोहळा आहे हा उद्या साधारणतः बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या इथे <clears throat> साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे तथा जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेबही उपस्थित राहणार आहे. त्यानंतर आपले शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तरी माझी सर्वांना गणोरे गावातील गणोरे ग्रामस्थांना सर्वांना आवर्जून विनंती राहील की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे ही नम्र विनंती. धन्यवाद.